नमस्कार, Satyadarshan news मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शरद पवार आणि अजित पवार एकत्र पुन्हा येणार, प्रफुल्ल पटेल काय म्हणाले पहा.
आम्ही शरद पवार साहेबांना सदैव दैवत मानत आलेलो आहो. आम्ही जरी राजकीय आमच्या काही वेगळा मार्ग स्वीकारला असेल तरीही आम्हाला पवार साहेबांच्याबद्दल सदैव आदर राहिलेला आहे, राहणार आहे. आणि त्यामध्ये जर एकत्र आले किंवा त्यांच्या कुटुंब, पवार कुटुंब एक झालं तर आम्हाला अत्यंत आनंदच वाटेल. आणि मी पवार कुटुंबाचा एक सदस्य म्हणूनच स्वतःला समजतो आणि त्यामुळे मलाही या बाबतीत आनंद होईल जर हे सगळं घडून येईल. माझ्या एवढंच म्हणणं आहे की सन्मान कुठे कमी होणार नाही. आता परत भविष्यवाणी उद्या काय होईल ते मी आज करत नाही. एवढंच सांगेल की आम्ही चांगले संबंध ठेवायचा आम्ही आमच्याकडून तर नक्कीच प्रयत्न करू. पवार साहेबांच्याकडे अजितदादा आणि आम्ही सगळेच त्यांच्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी गेलो. अनेक लोकांनी तर्कवितर्क काय त्याच्यात पॉलिटिकल काही नाही. एवढंच म्हणतो की आम्हाला संबंध त्यांच्याबरोबर एक ते आमच्या पितृतुल्य आहे.